नमस्कार. अक्षरधूनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण सध्या गप्पा मारत आहोत बालमन आणि त्याला झालेल्या निरनिराळ्या भ्रमांवरती. आजचा शब्द आहे TV, म्हणजेच टेलिव्हिजन किंवा दूरदर्शन. TV. आता तुम्ही म्हणाल, टीव्हीबद्दल कसलाही भ्रम बाळगण्याची काय गरज आहे? ते फक्त एक मशीन असतं आणि त्यावर आपण घरबसल्या जगाचा कानाकोपरा बघू शकतो. पण खरं सांगते, या टीव्हीमुळे एवढे भ्रमाचे किस्से घडलेत की त्यावर एक स्वतंत्र पुस्तक तयार होईल. फक्त तो काळ आजचा नव्हता, तो काळ होता 2000 सालच्या अगोदरचा. त्यावेळी लहान मुले सोडाच, पण मोठी माणसे पण या टीव्हीबद्दल निरनिराळे भ्रम पाळून होती. त्या काळी घरात TV असणे हे अतिश्रीमंताचं एक लक्षण होतं. आमच्या गावात फक्त 2 जणांच्या घरी TV होता. एक दादू पाटील आणि दुसरे पोस्टमन काका. तेव्हा टीव्हीचा पण असा थाट असायचा, विचारता सोय नाही. त्याला रोज झाडून झटकून स्वच्छ केलं जायचं. वरून लोकरीचं विणकाम केलेला रुमाल झाकायचा. आपल्या मोबाईलला जसं स्क्रीन गार्ड असतं ना, तसं टीव्हीच्या काचेवर आणखी एक काच असायची आणि या टीव्हीला स्लायडिंगचा दरवाजा पण असायचा. शिवाय पूर्वी प्रत्येक घरात एकतरी म्हातारी असायची, जी बारीक लक्ष ठेवून असायची. कोणी टीव्हीला हात तर लावत नाही ना, कोणी त्याच्या जास्त जवळ तर बसत नाही ना, असं सगळं रामायण. हां, त्यावरून एक लक्षात आलं. पूर्वी टीव्हीवर रामायण नावाची रामानंद सागर यांनी निर्माण केलेली एक सिरियल लागायची. साहजिकच मालिका बघण्यासाठी गावातल्या दोन्ही टीव्हींसमोर जाम गर्दी असायची. रामायण बघणाऱ्या लहान थोरांपैकी कोणालाही कधीही वाटलं नाही की टीव्हीतली पात्र केवळ कलाकार आहेत. मालिका सुरू व्हायच्या आधी टीव्हीला हळदी कुंकू वाहिलं जायचं, उदबत्ती लावली जायची, समोर गुळाचा खडा किंवा साखरेची चिमट ठेवली जायची. कुणी एखादा गाढा भक्त नारळही फोडायचा. रामायण बघताना कुणीही पालथी मांडी घालून बसायचं नाही, कुणीही तिडीव तिडी टाकून बसायचं नाही. म्हाताऱ्या बायका तर डोक्यावर पदर घेऊन हात जोडून बसायच्या. आणखी एक गंमत, ज्या कुणा एखाद दुसऱ्याला मोडकी तोडकी हिंदी समजत असेल त्याच्यावर जबाबदारी असायची. कोणती? इतरांना मालिकेत काय घडतंय ते मराठीत सांगायचे.
आता या टीव्हीबद्दलच्या भ्रमाला किती जिवंतपणा होता त्याचा किस्सा ऐका. सर्व भाविक भक्त रामायण बघायचे. त्यातील प्रत्येक पात्राशी आमचा अगदी जिव्हाळ्याचा संबंध निर्माण झाला होता. रावण आणि इतर विलन मंडळी सोडून बरं का. तर रामायणात चालू होतं युद्ध. खूप उशीर हे घनघोर युद्ध चाललेलं होतं. शत्रूचा प्रत्येक वार परतवणाऱ्या राम लक्ष्मणाचं कौतुक होत होतं. पण मध्येच काय झालं, त्या इंद्रजितानं बाण सोडला. बघता बघता त्या बाणानं दोन नागांचं रूप घेतलं आणि हे दोन्ही नाग राम लक्ष्मणाला चावले आणि वर त्यांच्या अंगाभोवती वेढा घालून बसले. त्यामुळे राम लक्ष्मण बेशुद्ध पडले. इथपर्यंतची कथा बहुतेक तुम्हाला माहीत असेल, पण पुढे ऐका. वरल्या आळ्याचं मारुती नाना, वय 70च्या पुढं, हे बाणाचे नाग होताना बघूनच त्यांना धडकी भरली. आणि जसे का तिकडे राम लक्ष्मण बेशुद्ध पडले तसे इकडं आमचे नाना अक्षरशः डोळे पांढरे करून धाडदिशी पडले. बिचाऱ्या इंद्रजितानं बाया बापड्यांच्या जाम शिव्या खाल्ल्या. नंतर नाकाशी कांदा धरून नानांना कसंबसं शुद्धीवर आणलं. आज तो किस्सा आठवताना वाटतं, नशीब थोर की कुणी टीव्हीजवळ कांदा नेऊन राम लक्ष्मणाला उठवायचा प्रयत्न केला नाही. त्यांना साप चावलाय, तिथं आपलं काहीही चालणार नाही हे सर्वांना समजत होतं. अशी होती त्या काळच्या माणसांची मनं, लहान मुलांसारखी, अगदी निरागस. टीव्हीबद्दल आम्हा मुलांचे विचार तर विचारता सोय नाही. पहिली गोष्ट म्हणजे टीव्ही बघण्याचा भयान छंद, त्याच्यासाठी अगदी काय पण. मला तर स्पष्ट आठवतं, अँटिना हलल्यामुळे टीव्हीला मुंग्या यायच्या आणि त्यासुद्धा मी अतिशय उत्सुकतेनं टक लावून बघत बसायचे. मला वाटायचं ज्याच्या घरी टीव्ही आहे ना तो माणूस या टीव्हीमुळे श्रीमंत झाला असेल. म्हणजे असं की या माणसांना कपडे पाहिजे असतील तर ते टीव्हीतून घ्यायचे, दागदागिने, अन्न, फळं सगळं यांना टीव्हीतूनच भेटत असणार. मला पण बऱ्याच वेळा वाटायचं, टीव्हीत एखादा चांगला पदार्थ दिसला घ्यावा हळूच काढून, पण घेणार कसा, माणसांनी घर गच्च भरलेलं असायचं ना. एखादा विलनचा जेव्हा राग यायचा ना तेव्हा वाटायचं टीव्हीतून बाहेर ओढून चांगला धोपटून काढावा. टीव्हीबद्दलचा विचार करताना वाटायचं आपल्या गावासारखं एक अख्खं गाव टीव्हीच्या आत सामावलेलं असणार आणि ही वेगवेगळी माणसे समोर येऊन आपली कला दाखवीत असणार.
आणखी पुढं जाऊन सांगायचं म्हटलं तर आजच्या पिढीला कॅमेरा, शूटिंग, एडिटिंग या सर्वांबद्दल खडानखडा माहिती असते. आमच्या लहानपणी असलं काय माहीत नव्हतं. टीव्हीत जे दिसतं ते म्हणजे अगदी काळ्या दगडावरची रेघ. आम्ही टीव्हीवर एखादा जोशपूर्ण हाणामारीचा सीन बघितला तर वाटायचं आपणही असंच व्हावं. एवढंच नाही तर खेळ खेळताना आम्ही पण अशीच हाणामारी करायचो. टीव्हीवर एखादी सासूचे पाय दाबणारी सद्गुणी सून दिसली की आमच्याकडच्या म्हाताऱ्या म्हणायच्या, काय लक्ष्मीसारखी सून हाय बया, आम्हाला कुठली आली तवा असली सून, आमचं नशीबच फुटकं. पण टीव्हीवरल्या विलन सासूबद्दल बोलण्याची आमच्याकडच्या सुनांची हिंमत नव्हती. त्या काळच्या जाहिराती आणि त्यांचे किस्से आठवले तर अजूनही हसू आवरत नाही. सुनील शेट्टीची कोलगेटच्या दंतमंजनची एक जाहिरात यायची. त्यात त्याच्या पांढऱ्या शुभ्र दातांपेक्षा त्याचे पिळदार दंडच नजरेत भरायचे आणि आम्हाला वाटायचं कोलगेट घासल्यामुळे अशी तब्येत सुधारते. तसं तर आमच्या अख्ख्या गावभर दंतमंजन म्हटलं की कोलगेटचं, साबण लाईफबॉयचा, कपड्यासाठी निरमा साबण आणि निरमा पावडर, बिस्किट पार्लेजीचं हे अगदी प्रसिद्ध ब्रँड. यापेक्षा आणखी वेगळं काहीतरी असतं यावर आमचा विश्वासच नव्हता. अशातच सोनाली बेंद्रेची एक जाहिरात आली. कोणती? सौंदर्य साबण निरमा. यावर आमच्याकडच्या बायकांचं स्पष्ट मत असं, बया धुणं धुवायचं साबण तोंडाला लावायला काय एवढी गरिबी आली होय. त्याच काळात शॅम्पूच्या पुड्यांची मागणी वाढायला लागली. आम्ही चांगल्या केसांसाठी केसांना शॅम्पू लावायचो आणि तोच शॅम्पू तोंडाला पण लावायचो, गोरं व्हावं म्हणून. वापरून झालेली शॅम्पूची पुडी आम्ही कंपास पेटीत ठेवायचो. पुढे पुढे गावात टीव्हीची संख्या वाढायला लागली. त्याबरोबरच आमचं टीव्हीचं व्यसन पण वाढायला लागलं. शुक्रवार शनिवारच्या रात्री हिंदी चित्रपट लागायचा. आमचा आणि हिंदी भाषेचा तसं काही जास्त संबंध नव्हता, पण तरीही चित्रपट पाहायला आम्ही बिछाना घेऊनच पोस्टमन काकांच्या घरी जायचो. तर अशा आहेत या टीव्हीबद्दलच्या गमती जमती. आमच्या बालपणीच्या आठवणींना या टीव्हीने चंदेरी किनार दिली. वाईट एवढंच वाटतं, आमच्या मुलांच्या जीवनात अशी आठवणींची चंदेरी किनार असणार नाही. मला ऐकण्यासाठी तुम्ही आपला अनमोल वेळ दिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स करून नोंदवा. पुन्हा एकदा धन्यवाद.